नंतर वळूया पुढच्या बातमीकडे. माजी आमदार रमेश कदम यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये या दोघांमध्ये भेट झाली. रमेश कदम हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. सोलापुरातील मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक असल्याचं समजतं. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, रमेश कदम यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे, विधानसभेसाठी ते इच्छुक असल्याचं समजतंय. काय नेमकं घडलंय या भेटीत?
इच्छुक आहेत आणि दोन दिवसापूर्वीच अजित पवार यांचा तिथे एक दौरा झाला होता. अर्थात रमेश कदम हे तिथून करमाळ्यातून एक माफ करा मोहोळ इथून एकदा निवडणूक जिंकले देखील आहेत. आता परत एकदा ते या मतदारसंघातून इच्छुक असल्याने त्यांची शरद पवारांची भेट झाल्याची माहिती मिळते आहे. अर्थात पुढे राजकीय घडामोडी काय करतायत, त्यांना तिकीट मिळतंय का हे देखील पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे.
धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या माहितीबद्दल.